अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी सुरू केलेल्या tariff युद्धाचा परिणाम अगदी आपल्याही आयुष्यावर थोड्या बहुत प्रमाणात आपल्याला होताना पाहायला दिसतोय. इथून पुढे तर तो आणखीन जास्त होईल असंही सांगितलं जातंय. पण या युद्धाला trump कडू औषध म्हणतायत. भारताचा विचार केला तर trump यांच्या या कडू औषधामुळे भारतात सोमवारी सेन्सेक्स 2227 अंकांनी तर निफ्टी 742 अंकांनी घसरून बंद झाला. एकाच दिवसात गुंतवणूकदारांचे 14 लाख कोटी रुपये बुडाले. आणि ही फक्त स्थिती भारताची नाहीये, तर जगभरातल्या बाजारपेठांची ही स्थिती आहे. अमेरिकाही त्याला अपवाद नाहीये. शुक्रवारी अमेरिकेचे तीनही प्रमुख शेअर निर्देशांक 5% अधिक घसरले. अमेरिकन बँकिंग कंपनी JP मॉर्गनचा अंदाज तर अतिशय भयावह असा आहे. अमेरिका आणि संपूर्ण जगाला मंदीचा फटका बसण्याची 60% शक्यता आहे असं त्यांनी सांगितलंय. पण हे सगळं अमेरिकेत पहिल्यांदा घडत नाहीये. 1930 मध्ये म्हणजे तब्बल 95 वर्षांपूर्वी अमेरिकेने ही अशीच चूक केलेली आणि तिचे पडसाद तेव्हाही भयंकर पाहायला मिळालेले. तर 1930 मध्ये अमेरिकेत नेमकं घडलं काय होतं? अमेरिकेत 95 वर्षांपूर्वी घेतल्या गेलेल्या कोणत्या घातकी निर्णयाची पुनरावृत्ती trump करतायत आणि त्यांच्या या निर्णयाचा धक्का भविष्यात त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या खुर्चीलाही बसणार का, हे सारं साध्या सोप्या शब्दात या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. 1930 मध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हूवर यांनी स्मूट हॉले tariff ॲक्ट लागू केला होता. त्यांच्या निर्णयामुळे 20,000 पेक्षा जास्त वस्तूंच्या आयातीवर शुल्क 20% वाढलं होतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून अनेक देशांनी अमेरिकेतून होणाऱ्या आयातीवरही आत्तासारखंच शुल्क म्हणजे tariff लादलं होतं. तेव्हाच्या या निर्णयाने परिस्थिती इतकी बिकट झाली की अमेरिकेबरोबरच जगातल्या अनेक देशांमध्ये गरिबी, उपासमार, बेरोजगारी, महागाई शिगेला पोहोचली. बँका अपयशी ठरू लागल्या. जागतिक अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलं. जगाने एका आर्थिक महासत्ता असलेल्या देशाच्या चुकीच्या निर्णयाचे परिणाम भोगले. तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हूवर यांनी अमेरिका फर्स्ट आणि मेक अमेरिका ग्रेट अगेन असा नारा देत tariff लादायला सुरुवात केली. त्याचा फायदा नाही झाला, पण त्यातून व्यापार युद्धाचा जन्म झाला आणि आधीच सुरू असलेल्या जागतिक मंदीचं भीषण रूप धारण झालं. अमेरिकन व्यवसाय आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी स्मूथ हॅलो कायदा करण्यात आला होता, पण त्याने फायद्यापेक्षा नुकसानच जास्त झालं. पहिल्या महायुद्धानंतरची ही गोष्ट आहे. 1920च्या दशकात युरोपातला शेतकरी पहिल्या महायुद्धाच्या नकारात्मक परिणामातून सावरत होता, पण अमेरिकन शेतकरी संघर्ष करत होता.
युरोपात शेतीचं उत्पादन जास्त असल्यानं भाव घसरले. तीव्र स्पर्धेमुळे अमेरिकन शेतकऱ्याची अवस्था बिकट झाली. कमी किमतीमुळे अमेरिकन शेतकऱ्यांना त्यांचा खर्च वसूल करणं अवघड झालं. त्यानंतर कृषी क्षेत्राशी संबंधित लॉबिस्ट कृषी आयातीपासून संरक्षण करण्यासाठी सरकारनं हस्तक्षेप करण्याची मागणी अमेरिकेतल्या शेतकऱ्यांनी करायला सुरुवात केली. 1928च्या निवडणुकीत रिपब्लिकन उमेदवार हर्बर्ट हुवर यांनी प्रचारादरम्यान आपण अमेरिकेचे तारणहार होऊ असं आश्वासन दिलं होतं. शेतीमालाच्या आयातीवरच्या शुल्कात वाढ करण्याचं सुद्धा तेव्हा त्यांनी सांगितलं होतं. हे त्यांनी आधीच सांगितलं होतं. त्यानुसार हुवर यांनी अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आणि योगायोगानं 1929 मध्ये अमेरिकेच्या शेअर बाजाराची मोठी घसरण झाली. शेअर बाजारातल्या घसरणीनंतर हुवर यांचा संरक्षणवाद आणि त्याचा हट्ट प्रचंड वाढला आणि त्यातच त्यांनी नवे कायदे केले आणि जगभरातून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवरचं शुल्क वाढवलं. युनायटेड स्टेट्स tariff ॲक्ट 1930 हा असा कायदा होता ज्या अंतर्गत कृषी आणि औद्योगिक वस्तूंच्या आयातीवर शुल्क वाढवण्यात आलं होतं. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हुवर यांनी 17 जून 1930 ला त्यावर स्वाक्षरी केली. या कायद्यानुसार सुमारे 20,000 वस्तूंच्या आयातीवर शुल्क वाढवून 20% करण्यात आलं. शेतीमालावर आधीच उच्च आयात शुल्क होतं, जे दरवाढीमुळे गगनाला भिडलं. त्यावेळी जगभरातल्या 1000हून अधिक अर्थतज्ञांनी राष्ट्राध्यक्ष हुवर यांना याविरोधात इशारा दिला होता, पण त्यांनी हा इशारा मानला नाही, त्याकडे दुर्लक्ष केलं. स्मूट हॉले tariff हे नाव याला का मिळालं? तर या कायद्याचं नाव युनायटेड स्टेट्स tariff ॲक्ट असलं तरी त्याला स्मूट हॉले tariff ॲक्ट म्हणून ओळखलं जातं. या कायद्याच्या चीफ स्पॉन्सरच्या नावावरून हे नाव देण्यात आलं होतं. यापैकी एक होते युटा राज्याचे सिनेटर आणि सिनेटच्या वित्त समितीचे अध्यक्ष रीड स्मूट आणि दुसरे चीफ स्पॉन्सरर होते ऑरेगॉनचे खासदार विलिस हॉले. दोघांची नावं एकत्र करून हा कायदा स्मूट हॉले कायदा म्हणून ओळखला जाऊ लागला. आता या कायद्यामुळे परिणाम नेमका काय झाला? तर अमेरिकेतून होणाऱ्या आयातीवरच्या शुल्कवाढीला प्रत्युत्तर म्हणून 25हून अधिक देशांनी अमेरिकन वस्तूंवरचं शुल्कही वाढवलं. अमेरिकेतून लादलं गेलेलं tariff आणि त्याला उत्तर म्हणून इतर देशांनी त्यांच्यावर लादलेलं tariff या क्रिया प्रतिक्रियेच्यामुळे व्यापार युद्ध पेटलं. महायुद्धातून देश सावरत असल्याने तेव्हा आधीच देश महामंदीला सामोरं जात होते. त्यात अमेरिकेने सुरू केलेल्या tariff युद्धाने आणखीनच विपरीत परिणाम दिसून यायला लागले. देशांच्या प्रत्युत्तरासाठीच्या टॅरिफमुळे अमेरिकेच्या निर्यातीतही मोठी घट झाली. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार ठप्प झाला. देशांना अमेरिकेला माल विकणं अवघड झालं. अमेरिकेत आयात करणं अवघड झालं. इतकं की अतिश्रीमंतांखेरीज इतर कोणालाही आयातीचा विचार करणंही अशक्य झालं.
1930 ते 1934 या काळात आंतरराष्ट्रीय व्यापारात 65% घट झाली. स्मूट हॅलो tariff ने ती वेळ इतकी भयंकर करून ठेवलेली की परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. ग्रेट डिप्रेशनची सुरुवात पहिल्यांदा 1929 मध्ये अमेरिकेत झाली, जी लवकरच जगभर पसरली. म्हणूनच ती आधुनिक इतिहासातली सर्वात वाईट आणि सर्वात मोठी जागतिक मंदी मानली गेली. स्मूट हॉलो शुल्कामुळे ही महामंदी आणखीनच वाढली. 1929 ते 1933 या काळात अमेरिकेतलं औद्योगिक उत्पादन 47% घटलं, GDP 30% घसरला. उत्पादन तर घसरलं, परिणामी महागाईची परिस्थिती निर्माण झाली, बेरोजगारी शिगेला पोहोचली, बँका अपयशी ठरू लागल्या. tariff वॉर सुरू झाल्यानंतर पुढच्या 3 वर्षात 20% बँका कोसळल्या. अमेरिकेबरोबर जगभरातल्या सर्वच देशांची अर्थव्यवस्था कोलमडली. जगभरात उपासमार, गरिबी, बेरोजगारी वाढली, लोक बेघर झाल्याचं चित्र निर्माण झालं असं सांगितलं गेलंय. पण 1932च्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाचे अध्यक्षपदाचे उमेदवार फ्रँकलिन रुझवेल्ट विजयी झाले आणि आपल्या प्रचारादरम्यान त्यांनी शुल्क कमी करण्याचं म्हणजे tariff कमी करण्याचं आणि अर्थव्यवस्थेला संकटातून बाहेर काढण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार रुझवेल्ट प्रशासनाने 1934 मध्ये पारस्परिक व्यापार करार कायदा संमत केला. त्याअंतर्गत दर कमी करण्यात आले आणि परिस्थिती हळूहळू सुधारायला सुरुवात झाली. आता 1930 मध्ये जो निर्णय तेव्हाच्या राष्ट्राध्यक्षांनी घेतला होता तसाच निर्णय आता trump घेताना दिसतायत. donald trump यांनी त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या पहिल्या कार्यकाळात tariff वॉर छेडलं होतं, पण दुसऱ्या टर्ममध्ये म्हणजे आता ते अधिक व्यापक केलंय. त्यांनी चीनवर 54% परस्पर शुल्क म्हणजे tariff लादलंय, भारतावर 26% लादलंय, Sri Lanka, Myanmar, Vietnam, Laos, Cambodia या देशांवर 44% tariff त्यांनी लादलंय आणि त्याहून अधिक परस्पर शुल्क लादलंय. मग चीन आणि इतर काही देशांनी त्याला प्रत्युत्तरादाखल सुद्धा शुल्क लादलंय. यात भारत, व्हिएतनाम आणि इंडोनेशिया सारखे देश प्रत्युत्तरात्मक tariff टाळताना दिसतायत. tariff वॉरचा परिणाम जगभरातल्या बाजारपेठांवर आतापासूनच दिसू लागलाय. मंदीची भीती अधिक वाढताना दिसते. जागतिक मंदी येण्याची 60% शक्यता JP मॉर्गननं यापूर्वीच वर्तवली. 50हून अधिक देशांनी अमेरिकेसोबत शुल्कविषयक वाटाघाटी सुरू केल्याचा दावा व्हाईट हाऊसनं केलाय. हे स्वागतार्ह आहे, पण tariff वॉर बाबत trump यांना लवचिकता किंवा लवचिक भूमिका घ्यावी लागणार आहे आणि जर का त्यांनी तसं केलं नाही, शुल्कवाढीचा हट्ट धरला तर जागतिक अर्थव्यवस्थेसह अमेरिकेसाठी सुद्धा तो एक धोकादायक निर्णय ठरू शकतो. आणि 1930च्या निर्णयाने जशी तत्कालीन राष्ट्राध्यक्षांची खुर्ची हादरलेली, तशीच trump यांची खुर्ची हादरायला वेळ लागणार नाही. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? हे म्हणणं तुम्हाला पटतंय का? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.